चला तर सगळ्याला गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग याच्यासाठी आहे, तुम्हाला वाटलं सकाळ सकाळी कुठे चाललाय, तर हे बघा मित्रांनो, आज आहे फ्रायडे आणि आम- माझ्या साल्याची तब्येत थोडी खराब आहे, त्याला बघायला आम्ही चाललो. तुमचा म्हणजे मी मी चाललोय, दोघं पिऊ घरी, वैश घरी, पिऊची मम्मी घरी आहे आणि मी चाललोय. तर काल फोन आला होता की त्याला ॲडमिट केलं होतं म्हणून, तर मी त्याला बघायला चाललो पाहिजे Shrirampur ला. आणि फ्रायडे असल्यामुळं सुट्टीचं खूप अवघड होतं. हॉटेल लाईनला कसं असतं, शुक्रवार शनिवार रविवार तीन दिवस सुट्टी भेटत अशी, पण मी सरला कसं तरी सांगून सुट्टीचं म्हणजे कारण सांगितलं, सर असं आज संध्याकाळपर्यंत येतो, पण बघू संध्याकाळी येणं होतं नाही होतं, पण जाणे पण गरजेचं होतं. फोन आले होते ते कोणाचं तब्येत बरं नाही तर जायला पाहिजे. मी तिकडे चाललो होतो. हे बघा माझा लुक असा आहे, blue pant, white shirt, goggle. आणि मी तर आता बसलो बघा वाळूंजमध्ये. आता सकाळी ब्लॉक करायचा होता पण सकाळचं काय का लवकर निघायचं म्हणून केलं नाही. आता मी चाललो आहे तिकडे, अजून दोन तास तर लागतील जायला. तर चला मग भेटू समोरच गेल्यावर, थोडा ब्लॉक करतो, थोडा गाडीवर काही उभा राहू. चला बघा मित्रांनो, मी आलो होतो बघा आपल्या गंगापूरच्या आपल्या अं, कोणतं आहे
लिंबे अ, लिंबे अ, अपने
कायगाव टोका ना, हा कायगाव टोक्यापाशी आलो बघा मी.
हाँ काय गाव
तर अं, आपलं हे पाणी सोडलेलं आहे गंगापूर धरणातून, ते बा- खूप इथं खूप पाणी साचलेलं आहे आणि इथं मच्छीमार खूप येतात मासे पकडण्यासाठी. आणि किती सोडून पाणी चालू आहे, पाणी किती दिवसापासून येते, पाणी कब से छोड़ेवाला आहे पता नाही.
पता नहीं
तर इथं असे मासे पकडतात आणि त्याचा निर्वाह गुजारा होतोय. असे मग कुठे बसतात तुम्ही मासे खायला?
औरंगाबाद.
कुठे बसतो का? अं, हे इकडचा नजारा दाखवा चांगला. तर अं, यांच्याकडे इकडे एम I D C नसल्यामुळं, काम नसल्यामुळं त्यांना हे काम करायला लागतं. तर आता चालू आहे बघा मी अं, Shrirampur ला. तर मग चला भेटू मग तिथे गेल्यावर.
तर तर फायनली पोहोचलो आहे. बघा, मी Shrirampurमध्ये एंट्री झालेली आहे माझी. आता वाजलेत अकरा वाजून पाच मिनटं. मी सकाळी निघलो बघा दहा वाजता, साडेनऊला घरून निघलो होतो आणि आता माझी झाली Shrirampurमध्ये एंट्री. मी रस्त्याने चहा वगैरे पाणी काहीच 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 घेतलं नाही, कारण की मला तेवढा वेळ भेटेल तेवढा माझी पालक सोबत मी स्पेंड करेन. नंतर आता हिच्या पहिले इथं पोट भरून घेतलं आहे आता पाचशेमध्ये आणि आपलं बघा वीस तीस रुपयात कुठं भरून घेऊ. अं, मी आता मला इथले Shrirampurचा वडापाव खूप फेमस आहे, त्यासाठी मी रस्त्याने काहीच खात नाही, चहा पण घेत नाही, काहीच काहीच नाही. आता जाऊन मी इथं पहिले स्वादिष्टवालेकडे बस स्टँडच्या पुढं आणि दोन वडापाव खाईन, नंतर मग सचिनकडे जाईन, सचिनकडे दिवसभर बसेल तिथं, नंतर घरी जाईल. मग बघू पुढं काय काय होतं इथं. तर बघा Shrirampur कसं आहे, काही डेव्हलप होत नाही, काहीच नाही इथं. तिथले आमदार खासदार काय एवढं खास नाही. चला मग आता खूप भूक लागली तर याच्यात पेट्रोल टाकून घेऊ. येतो. सेफ्टी बेल्ट आहे. चला तर फ्रेंड, आज आहे डे दुसरा. गुड मॉर्निंग सगळ्याला. मी आता चहा घेतोय आणि दवाखान्यात जाऊन आलोय आणि रात्री इकडे झोपलो होतो घरी, तिकडे जागा नव्हती म्हणून. मग आता चहा घेतोय, थोड्या वेळाने निघायचं आहे बारा वाजता. चला तर फ्रेंड, मग भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. ब्लॉग आवडला असला शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. चला, आणि आपल्या हक्काला आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. चला बाय.